नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी बॉय यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कालवडीच्या बाजारामध्ये, लोणी मार्केटमध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. नमस्कार भाऊ, काय सांगितलं बरे?
नमस्कार. यांचे घेऊ तशी किंमत आहे.
तरी सांगायला हिचे काय सांगितले?
20 पासून तर 30 पोतर किंमत आहे. हिचे सांगायला 30,000 आहे.
सांगायला 30,000 आहे का द्यायला?
हा, द्यायला मागं पुढं होईल.
सांगा ना एक फायनल.
देऊ 22-25 पोतर.
आदत आहे ना?
आदत आहे, आदत.
पिशवी चेक करून भेटेल.
पिशी चेक करून गॅरंटी.
साधारण किती महिन्याची?
हा, साधारण आता 13 महिन्याची, 13 महिन्याची.
किती महिन्याची साधारण? 13 महिन्याची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या दोन कसे आहे? तीन 10-10 महिन्याची.
ते आता 10-10 महिन्याचे.
यांची किंमत काय होईल बरं?
त्यांची सांगायला 40,000 आहे.
सांगायला 40,000 आहे, द्यायला
द्यायला 30-32 पोतर देऊन टाकू.
30-32 पर्यंत होईल का? तीन कालवडीच्या मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मार्केट भरपूर पडलेले आहे मित्रांनो. लोणी मार्केटमधला हा व्हिडिओ आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा क्वालिटीची जर कालवडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.
हातावर हात घ्यायचा का?
हातावर हात घ्या ना.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर किती कालवडीचा व्यवहार झालेला आहे आज?
2 करोडीचा व्यवहार झाला.
शेतकरी कुठून आलेले?
पारनेरवरून शेतकरी आले होते.
हां
85,000 रुपये आपण त्यांना पहिल्यांदा व्यवहार झालेला होता.
हां,
भरपूर कारोडी आपल्याकडून त्यांनी घेतलेले. 85,000 रुपये आपण त्यांना सांगितले होते.
सांगितले होते.
त्यांनी पहिल्यांदा 60,000 रुपयाला कारोडी मागितल्या.
हां,
फायनल आपल्याकडून भरपूर त्यांनी वस्तू खरेदी केलेल्या आहे आजपर्यंत, म्हणून आपण त्यांना 65,000 रुपयाला कारोडी फायनल देऊन टाकलेले आहे. हा, या कच्च्या पक्क्या एक एक महिन्याच्या भरलेले कारोडी नीट दाखवा त्यांना.
65,000ला व्यवहार झालेला आहे. पिशवी चेक करून भेटले.
हो,
पिशवी दोन्ही चेक करून
दोन्ही पिशवी चेक
पिशा चेक करून दिले.
एक एक महिन्याचे भरलेले कच्च्या पक्क्या
करून भेटलेले मित्रांनो, एक एक महिन्याचे भरलेले. दाताला आदत आहे ना?
दोन्ही आदत कारोडी.
दोन्ही आदत कालवडे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या कालवडे. नमस्कार भाऊ, आपलं नाव का सांगा ना.
नमस्कार. शेखर गवळी, पारनेर, पारनेर रोड.
कुठून आलेले आपण? पारनेरवरून आलेले मित्रांनो. तर तुम्हाला व्यवहार कसा वाटला?
एक नंबर.
एक नंबर व्यवहार वाटला ना? तर आतापर्यंत किती गायांची खरेदी केलेली आहे शुभम भाऊकडून?
आत्तापर्यंत 20-25 गाय नेले.
20-25 गाय नेलेले आहेत. तर मोठी शेतकरी मित्रांनो, पाहू शकता पारनेरचे. तर शुभम भाऊचा व्यवहार तुम्हाला व्यवस्थित वाटला ना? तर इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
एक नंबर. इतर शेतकऱ्यांना सांगू शकतो, शुभम भाऊकडून गाया खरेदी करा आता लोणी बाजार.
गाया कालवडी खरेदी करून घ्या, एकदम टॉप क्वालिटीच्या आणि चांगल्या दरामध्ये तुम्हाला व्यवस्थित भेटत असते मित्रांनो.
चांगल्या भेटतात का खात्रीशीर असं सांगा. तुमच्या दरामध्ये घेऊन दिला का माल?
तर शुभम भाऊ, आजचे बाजार रेट कसे आहे बरं?
हा,
आजचा बाजार आहे ना सध्या पडलेला आहे. पेरणे बिरणे शेतकऱ्यांचा चालू आहे म्हणून बाजार थोडासा रिवर्स झालेला आहे.
हां हां,
5 हजारांनी बाजार असं असतंय.
हा,
5,000 बाजार स्वस्त आहे.
हो,
तर साधारण एक लागवडीची कालवडी घ्यायची असेल तर काय भावची?
30 35
30 पासून 35, 40, 45 पोतो टॉप क्वालिटीची कारोड भेटती.
टॉप क्वालिटीची दाताला आदत कालवडी,
हो, लागवडीची आदत दोन दात. हो,
आदत दोन दात 30-35 हजारापासून 40-45 हजारापर्यंत आहे.
45 पोतो टॉप क्वालिटीची लोणी मार्केट कर शुभम दादाकर भेटती.
आणि जर समजा 3-4 महिन्याच्या भरलेल्या जर घ्यायची असेल तर
तिला घ्यायला 55, 60, 65 पोतो टॉपची घ्यायला लागत.
टॉपची का घ्यावं लागेल.
हा,
आणि गायांचे कसे रेट चालू आहे आता?
आता मांडीवरच्या गायांची तशी घ्यायची तशी 20 प्लस गाय घेतली 85, 90, 95 आणि 25 प्लस घेतली तर लाखाच्या आसपास बाहेर.
तर
एक 10, एक 20, 20 प्लस गाई.
लाखाच्या चालेल. तर अशा क्वालिटीचे जर गाय खरेदी करायची असेल, काळवडी खरेदी करायची असेल तर शुभम भाऊच्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
मोबाईल नंबर 704099 19 704099 19 59.
704099 1959. चालेल मित्रांनो.
हो नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितलं बरं यांचे?
या यांच्या सांगायला 22चा 23चा भाव आणि इकत हे आता सध्या.
22-23च्या भावाने सांगायला आहे का?
हा, 20च्या भाव देऊन टाकू.
आणि द्यायला 20च्या भावाने होईल का? साधारण किती महिन्याचे आहे?
या आता 12, 10, 11 महिन्याचे आहे बच्चे.
10-11 महिन्याचे बच्चे आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 20च्या भावाने फायनल बोलते येते. तर एकदम चांगल्या क्वालिटीचे बच्चे. आदत बच्चे आहे ना?
हा, आदत आदत.
आदत आहे ना? आज किती आणले होते आपण?
आता 20-25 होत्या, आता 5 राहिले फक्त.
20-25 होते. किती राहिले मग आता? 5 राहिले मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीचे. जर अशा क्वालिटीचे जर खरेदी करायची असेल लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. हो नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितलं बरं यांची?
गायींची कारोडींची सांगितले 40,000, 40,000, 40,000.
हां, 40,000 आहे. आणि द्यायला थोडं जोरात बोला ना,
गॅजायचं देऊ कमी जास्त, देऊ ना कमी जास्त.
थोडेफार कमी जास्त होतील का?
हा, होते ना.
तर किती होईल फायनल?
तर अंदाज नाही.
एक 14-15च्या भावाने होतील का?
नाही, एवढ्या नाही.
हां होतील. पाहू शकतो मित्रांनो, 14-15च्या भावाने होतील मित्रांनो. 20,000 रुपये सांगायला आहे. तर अशा क्वालिटी घ्यायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. ए नमस्कार भैया.
नमस्कार.
काय सांगितलं बरं यांची?
सांगायला 25चा भाऊ आहे,
सांगायला 25 आहे, द्यायला
मागणारावर आहे, कमी जादा करू ना.
हां सांगा ना एक फायनल सांगा.
20 21 नाही देऊ.
21च्या भावाने होईल का?
हा,
साधारण लागवडीला किती दिवस बाकी यांना?
6-6 महिने लागतील.
6-6 महिने लागतील का अजून? दाताला आदत आहे, आदत वासरे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही.
आदत आदत.
तर एकदम चांगल्या क्वालिटीचे पाहू शकतो मित्रांनो. चालेल, जर अशा क्वालिटीची घ्यायची असेल लोणी मार्केटमध्ये येऊन खरेदी करू.